कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाडजवळील दासगाव गावात बिबट्याच्या दहशतीमुळे ग्रामस्थ भयभीत झाले असून बिबट्याने कुत्र्यांना व पाळीव प्राण्यांना लक्ष्य केल्याने ग्रामस्थांना रात्र रात्र जागून काढावी लागते. याबाबत वन खात्याला वारंवार निवेदन देऊन देखील वन खाते मात्र कोणतीच दखल घेत नसल्याने ग्रामस्थ कमालीचे त्रस्त झाले आहेत. दासगाव बामणे कोंड येथील सुभाष शिर्के यांनी उदरनिर्वाहासाठी गुरांच्या गोठ्यात दहा गुरे बांधून ठेवली होती. मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून गायीचे वासरू जागीच ठार केले. तर काही महिन्यांपूर्वी दासगाव जाधववाडीतील रहिवासी चंद्रकांत लुस्टे यांच्या कुत्र्याला देखील बिबट्याने जखमी केले व मंगेश कामतेकर यांच्या दोन बकऱ्या जागीच ठार केल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण झाले आहे. महत्त्वाचं म्हणजे महाडचे वन खाते नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त करण्यास तयार नसल्याने शेतकरी व ग्रामस्थ वर्ग वन अधिकारी राकेश शाहू यांच्यावरती नाराज असल्याचे पाहावयास मिळत आहे.